भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी नुकतीच बदलापूर शहरातील पूरग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी त्यांनी पूरग्रस्त नागरिकांशी संवाद साधला. 2 दिवसापूर्वी झालेल्या मुसळधार पावसामुळे बदलापूर शहरातील उल्हास नदीने धोक्याची पातळी ओलांडली व शहरातील विविध भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचले. यामध्ये नदीकाठच्या नागरिकांच्या घरांमध्ये पाणी शिरून त्यांना मोठ्या प्रमाणात नुकसानाला सामोरे जावे लागले. सदरच्या नागरिकांना पालिका प्रशासनाच्या माध्यमातून BSUP येथे स्थलांतरित करण्यात आले. तसेच हेंद्रेपाडा, शनीनगर व इतर भागात देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचून ते नागरिकांच्या घरांमध्ये व दुकानांमध्ये शिरल्याने नागरिकांचे नुकसान झाले असून जीवनमान विस्कळीत झाले आहे. याच अनुषंगाने खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी बदलापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड व इतर अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पूरग्रस्त नागरिकांची भेट घेतली व योग्य त्या सुविधा नागरिकांना पोहोचवण्यासंदर्भात प्रशासनाला सूचना दिल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष शैलेश वडनरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहरप्रमुख किशोर पाटील, काँग्रेस पक्षाचे प्रदीप रोकडे, भरत कारंडे, असगर खान, अकबर खान व इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आणि सगळ्यात पहिले तर यांच्या अडचणी माझ्या लक्षात आल्या आणि नदीकिनारी शक्यतो अशा प्रकारचे प्रॉब्लेम होत असतात. दुसरी गोष्ट, एक तर नदीचं पात्र आहे, हे प्रत्येक वर्षी गाळ काढायला पाहिजे, पण तो गाळ गेले कित्येक वर्ष काढलाच नसेल, तर त्याच्यामुळे तो सतत गाळ साचून नदीची एकदा उंची वाढली का मग अशा प्रकारचे प्रॉब्लेम होतात. दुसरी गोष्ट अशी आहे, नदी असेल, खाडी असेल, तर जनरली त्याच्या बाजूला संरक्षक भिंतही असावी. पण बदलापुरात मला कुठेही अशा प्रकारची संरक्षक भिंत दिसत नाही आणि संरक्षक भिंतीसाठी MMRDA सुद्धा पैसे देतो, हे काय देत नाही अशातला भाग नाही, तर तीही गोष्ट शक्य आहे. आणि बघा, जेव्हा नैसर्गिक आपत्ती प्रत्येक वर्षी येतो, हे 20 वर्षापूर्वीचं काम आहे. 20 वर्षापूर्वी नदीची खोली खूप खाली असेल आणि ते 20 वर्षाचा गाळ पकडला तर ती प्रश्नच येत नाही. अशा प्रकारचे प्रॉब्लेम होत असतील, परंतु हे शासनाच्या लक्षात आणायला लागेल. आणि हेही लक्षात ठेवा, शासन आपल्यासाठी आहे, आपण म्हणजे शासन आहोत, आपण शासन बनवतो, आपण हे सरकार अस्तित्वात आणतो, त्याच्यामुळं आपल्या सुविधासाठीच या सगळ्या यंत्रणा आहेत. फक्त याच्यात जे काय प्रयत्न कमी पडले असतील ते प्रयत्न मी नक्की करेल. मला वाटत नाही काही अशक्य गोष्ट आहे, शक्य गोष्ट आहे. म्हणून मी त्यांना देखील विनंती केली की तुम्ही CO साहेबांना देखील पत्र द्या, मला देखील पत्र द्या, <clears throat> UD डिपार्टमेंटचे CO साहेब बोलतील, मी सुद्धा बोलेन नक्की काय अडचण आहे. भले ठीक आहे, ज्या काय लाईन असेल तो भाग एक वेगळा आहे. आणि येताना मी रस्ता देखील पाहिला, खूप अरुंद रस्ता आहे, म्हणजे दुसरी गाडी तिकडनं पास होऊ शकत नाही. <clears throat> तर आजूबाजूचे जे जमीन मालक असतील त्यांनाही आपण विनंती करू रस्त्यासाठी. आणि एक प्रस्तावित इकडं नगरपालिका देखील आहे आणि MMRDA देखील आहे. तर नगरपालिका किंवा MMRDA याच्या माध्यमातून तो रस्ता रुंदीकरण कशा प्रकारे करता येईल, कारण जर रस्ता रुंदीकरण झाला तर हे होते. आणि तुम्ही बघतात तर असं ही ब्लू लाईन रेड लाईन हे हा मुंबईला ठाण्याला प्रकार आहे का? नाही प्रकार आहे. मग तो बदलापूर काय हे तो स्पेशल आहे का एवढं? असं काही नाही. हे सगळे प्रकार शिथिल होतात. फक्त एवढंच आहे, आपण सगळे मिळून तुमच्या सगळ्यांच्या सहकार्य, बघा मी एकटा देखील करू शकत नाही, शिवसाहेब देखील एकटे करू शकत नाही, आपण सगळे एकत्र झालो तर ह्या गोष्टी आपण करू शकतो. तुम्ही सगळे सोबत राहा, मी तुम्हाला शब्द देतो का ही गोष्ट होऊन जाईल. बघा शासनाचा खरं म्हटलं तर हलगर्जीपणा बघितला ना तर खूप वाईट पण वाटतो. शहापुरात 7 जुलैला पूर आला होता, तर ज्यांचं ज्यांचं पुरात नुकसान झालं तहसीलदार मॅडमनी सगळ्यांचं हे केलं, परंतु आत्तापर्यंत 20, 23, 24 दिवसात त्यांना आजही मदत मिळाली नाही. तहसीलदार मॅडम कलेक्टरकडे सांगतात, कलेक्टरांना फोन केला, ते बोलतात ते शासनाच्या अंडरमध्ये येतो, तिकडनं येतो. आता मी देखील 8 दिवस अधिवेशनात होतो. ठीक आहे, आता या अधिवेशन मी सध्या कॉन्टॅक्टमध्ये सगळ्यांशी आहे, तर त्याच्यामुळे उद्या सोमवारी माझ्या PA देखील मंत्रालयात जायला सांगितलेलं आहे की नक्की काय अडचण आहे.
सर, शहरात
अजूनपर्यंत 20-20, 22-22 दिवस झाले जर मदत पोचत नाही तर लोकांनी कशा आणि जे काही लोकं राहतात हे सगळे मी शहापुरात तर स्वतः बघितले, सगळे मध्यमवर्गीय लोक आहेत आणि त्यांच्यासाठी 50,000 लाख रुपये खर्च खूप मोठी गोष्ट आहे आणि त्याहीपेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे. भले शासन तुटपुंजी मदत करेल पण ती तुटपुंजी मदत का नाही असू दे, शासनाची वेळेत पोचली पाहिजे, ती पोचली नाही. आणि मी त्यासंबंधित मी देखील स्वतः मुख्यमंत्री महोदयांशी भेट घेणार आहे, कारण बघा हा जिल्हा मुख्यमंत्री महोदयांचा आहे आणि ही गोष्ट आपण त्यांच्या कानावर टाकू आणि योगायोगाने हे डिपार्टमेंट देखील त्यांच्याकडेच आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.